ए आई, ते मंचुरियन करायचं मला, जरा कोबी असेल तर दे ग.
हाय हाय, देते थांब.
हा हा, दे.
कुकर लावलाय ग मी इकडं.
हा हा, thank you.
हा, असू दे, जा.
आई, तो माझा चष्मा दे ग, मला जरा बाहेर जायचंय.
हा हा, देते देते, हे घे. हा.
आई.
हा?
दादा कुठे गेला?
बाहेर गेला अगं तो.
ना लॉन्ड्रीला द्यायला सांग.
हा, बरं ठेव. हा, देते, ठेव.
माझ्या मैत्रिणीचं ऑपरेशन झालंय ना, मला हॉस्पिटल.
हा हा, ठेव.
जरा लवकर करायला सांग.
हो.
आई, ऐक ना, ती माझी सँडल दे ना ती.
अगं, तुझी आहे ना नवीन.
अगं, ती मला लई आवडती.
होय, बरं देते थांब.
हा, काढ काढ, पटकन काढ बॉक्स मधून.
कुठं आहे ग? सापडत पण नाहीये.
ठेवलीस ग बाई ते, मला उशीर होतोय, दे लवकर.
कुठं आहे पण? धर ग.
हा, राहू दे, केवढं धूळ पडले बाया.
आई, पुसून घे बाई आता तू.
पण नाही.
अगं, माझ्या कामात होत नाही अगं.
नाही ठेवलं बाई.
आई, राहू दे बाई.
ए, ऐक ना, ती माझी पर्स नाही का लग्नाच्या आधीची, हा ती पर्स दे ना अगं, ती मला लई आवडती. हा, ती दुसरी ह्यांनी घेतली ना, ती मला अजिबात आवडत नाही अगं.
थांब बे पिंकी, तुला म्हणते काय असते बाय, थांब जरा, देतो.
खालच्या डब्यात आहे, खालच्या. हा, तिसरा नंबर.
कुठं आहे काय की आता?
हा हा, दे.
सापडली माई ग, धर.
हा हा, दे.
हा, घेऊन जा.
Thank you. हा.
हा. अगं, हळू.
ऐक ना आई.
काय?
प्लीज अगं, माझं एवढं काम कर ना आई. अगं, मी आज जरा फिरायला चालली.
हा, राहू दे की मग.
भेटायला चालली तेवढं ना, हा चिंग्याला की नाही तुझ्याकडे ठेवून घे अगं.
हा बघ ताई, बरोबर आहे. तुला बी, तुझ्या चिंग्याला बी, सगळ्यालाच बघते माझी आई. तुझी आई काय नोकर आहे काय माझी आई?
आई सांभाळते ना, तू सांभाळतोयस काय माझ्या लेकराला? जास्त बोलू का, थोबाड फोडीन नाही. ग बस, आई सांभाळते माझ्या लेकराला, तू काय नाही सांभाळती. हा, तू भांडण
नोकरदारी काम सांगत राहते आईला, बसून पण देत नाही 5 मिनिटं.
सांगतोय थोबाड फोडीन. तू गप्प बस हं. आई सांभाळते, आई माझी पण आहे.
तुझी बी आई होय.
प्लीज आई, सांभाळ ना. जाऊ का मग आता? बघ आई, तुझ्या जीवावर सोडून चालली बरं का.
हा हा, जाय जाय.
ओरडतील मग.
तिच्या विश्वासावर जाय.
का? येऊ का मग? बाय.
जाते आता मैत्रिणी संग.
बापरे बाप. आई, ऐक ना ग.
हा, काय ग?
जरा कॉफी कर ना आई. अगं, खूप कंटाळले बघ आज.
हा.
अगं, नुसतं त्या मैत्रिणीकडे गेली, चाकणला गेली माहितीये का?
होय.
ते हडपसरला हॉस्पिटलला गेली. अगं, लई लांब लांब, अगं नुसतं वैताग आला.
होय का?
अगं प्लीज आई, ऐक ना.
बरं, बरं.
कर ना गरम गरम मस्त.
हा, करते करते, बस.
हा हा, करते की आई, कॉफी करते, चहा करते, तुला जेवायला बी करते बघ. हा ताई, तू इथंच माहेरातच राह. काय मग व आईला काम लावलंयस नोकरदारी म्हणे.
इथंच राहत जा की मग. तुला काय करायचंय? माझं सासर इथे आहे, माझं माहेर इथे. तुझं काय पोट दुखतंय रे?
तुझं काय म्हणताय?
आई बघते ना माझं सगळं.
तुझं तुझी तुझ्या घरी जाऊन राहत जा ना. इथंच येते सारखी येते, इथं जवळ आहे म्हणून आता माहेर सासर. आई, तुला ना ऍक्टिंग लय भारी जमते बघ ताई. काय तोंड करायलीस माय. ताई, तू माझ्यापेक्षा मोठी तर आहेस की नाहीस की म्हणतो बघ मी तर. भांडायला तर एक नंबर आहेस माय. दाजीला सांगतो बघ, हे माझं घर होय, तुझं घर तुझं तुझं समोर आहे, तिथे जाऊन राह. 24 तासातले 3 तास सासरी राहते आणि माहेरीच राहते इथंच. हा, जाय सांग आईला.
हे बघ आई कसं.